आम्ही गेलो होतो चरोली बुद्रुकच्या यात्रेमध्ये. तिथे भरपूर गर्दी होती आणि तो डोंगर दिसतोय तो प्रज्ञा दाखवत होती. त्या डोंगरावरती वाघेश्वर महाराजांचं मंदिर आहे. मस्तपैकी लाईटचे लाइटिंग केलेली होती. बिट्टू आणि त्याची मम्मी पुढे पुढे चालले होते आणि मी इकडं आजूबाजूला बघत होतो. दोन्ही साईडला स्टॉल लागले होते छोटे छोटे कपड्याचे वगैरे, भांड्यांचे. आणि अशा प्रकारे आम्ही पुढे गेलो असता तिथं एक स्लायडिंग होती. स्लाइडवरती पहिल्यांदाच बिट्टूवरती चढला होता तिथे आणि फर्स्ट टाइम असल्यामुळे त्याला कळत नव्हतं कसं जायचं वरती. त्या स्ट्रीप होत्या त्याच्यावर पाय त्याचा स- घसरत होता. आम्ही त्याला चेअरअप करत होतो आणि याच्या अगोदर पण त्याला आम्ही जत्रेमध्ये पाठव न्यायचो तिकडे, पण तो घाबरायचा आणि रडायचा. आणि यावेळेस त्याला आम्ही पहिलेपासून तयारी केली होती आणि पहिल्यापासून तयारी केल्यामुळे तो मस्तपैकी न घाबरता चढला यायला. आता पण नंतर तो म्हणत होता मी येत नाही येत नाही तिथून, पण आम्ही म्हणत होतो ये ये ये. मग अशा प्रकारे त्यांनी स्लायडिंग केली. फर्स्ट टाइम सगळ्यांनाच भीती वाटते, आपल्याला पण कोणतेही काम करताना फर्स्ट टाइम भीतीच वाटते. पण नंतर असं झालं की नंतर तो इथून बाहेर यायलाच तयार नव्हता. मग ते दोघे तिथे होते, तोपर्यंत मी मला फिरत होतो बाजूला आणि त्याची आई चेअरअप करत होती. आणि मी इथं बघा स्प्रिंग रोल खायला आलो होतो. प्रज्ञाला म्हणलं खायचं का तुला, ती म्हणली नको माझं डोकं दुखतंय. त्यामुळे मग मीच स्प्रिंग रोल खात होतो. मस्त टेस्टी होतं. यांची स्लायडिंग खेळून झाल्यावरती ते आले होते आणि त्याच्यावरती मेयोनीज टाकल्यामुळे आणखी सुंदर लागत होतं स्प्रिंग रोल. ते पण मी फर्स्ट टाइमच खाल्लं होतं. माझी इच्छा पूर्ण झाली स्प्रिंग रोल खाऊन. काय असतं ते कळलं, ते काय असतं स्प्रिंग रोल. आताच बघितलं मी स्प्रिंग रोल. आणि मग नंतर मग प्रज्ञाकडे टिश्यू पेपर होते, मी टिश्यू पेपर घेतला तिच्याकडून आणि हात वगैरे पुसून घेतल्यानंतर बिट्टू म्हणत होता मला ट्रायपोलीवरतीच खेळायचं आहे, ट्रायपोली पाहिजे मला, ट्रायपोली पाहिजे. आम्ही म्हणलो नको ट्रायपोली नको, आपण इकडं दुसरीकडेही जाऊ, तिथं बघू काही खेळायला आहे का. तर भरपूर राईट साईडला जॉय राईड्स होत्या, मोठे मोठे आकाश पाळणे होते. तो मला तर नाही, मला ट्रायपोलीच हवी आहे. आणि तेव्हा ज्यूस सेंटर वगैरे चाय असे भरपूर स्टॉल लागले होते. आणि या साईडला भरपूर मैदान असल्यामुळे इथं मोठमोठे आकाश पाळणे लागले होते, लाईटिंग होत्या, असं मस्त सुशोभित केलं होतं, त्यामुळे छान वाटत होतं रात्रीचं. आणि इथं भरपूर गर्दी असल्यामुळे आम्ही रस्ता काढत होतो आणि तिथं स्प्रिंग रोलचे तिथं पाणी नसल्यामुळे मला ताण लागली होती. सगळ्याचे त्या आजीकडे बॉटल पाहून मी इकडे तिकडे बघायला लागलो, कुठे बॉटल आहे का पाणीवाला, आवाज येत होता. मी एक बॉटल घेतली तिथून. तो बाटलीवाला बसला होता त्या साईडला, पाठीमागच्या साईडला, त्याच्याकडून एक बॉटल घेतली पाण्याची. आणि पण पुढे गेलो आम्ही.
प्रज्ञाला म्हणलं चला आपण जाऊन बसूया तिथं आकाश पाळण्यात. ते म्हणले नको, पहिलेच माझं डोकं दुखतंय, आणखी डोकं दुखायला लागेल. त्यामुळे यावेळेस मग मी म्हणलं बिट्टूलाच आपण कुठेतरी बसूया, तो एकटा बसू शकेल. आणि त्याची फेवरेट असते कार. कार बघत होतो कुठे कार आहे का. आणि एकदम लाइटिंग केल्यामुळे सुंदर आकाश पाळणा दिसत होते. आणि मग त्याच्या आवडती कारमध्ये तो बसला. आणि त्याच्यात विशेष म्हणजे तो मोटो होता तिथे. मोटोला बघून आणखीच खुश झाला आणि त्या कारमध्ये बसला आणि त्यांनी आनंद घेतला त्या जत्रेचा. मस्त असे गोल गोल राऊंड मारत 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 बसलो बसलेला. त्याला काही लक्षच नाही. त्याला आवाज देत होता आम्ही, बघ इकडे बघ आमच्याकडे. तो त्याच्यामध्ये धुंदीत होता. ते एक काय करायला लागला ना तर त्याचं पूर्ण मग्न होतो. आणि हे थ्री सिक्स्टी व्ह्यूज आहे चऱ्होली यात्रेत. मस्त लाइटिंग केलं. मला ह्या खूप पाळणा आवडला होता, खूप सुंदर दिसत होता. आणि या बोटमध्ये एकदा मला बसायचं आहे. तर लावगावमध्ये कधी आले तर मग या जत्रेमध्ये मी बसणार आहे, एकदा ट्राय करूच. लहानपणी आमचं फक्त आकाश पाळणेच होतं, हे असलं नव्हतं. आता बघायचं आहे, एकदा अनुभव घ्यायचाच आहे याचा. मग मला तर वाटतं जत्रा फक्त महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी असते, त्यांच्यासाठीच असतं सगळ्या वस्तू तिकडे आजूबाजूला. आणि ते एन्जॉय करतात आणि माणसं फक्त त्यांच्याबरोबर सपोर्टला जातात फिरायला. त्या मंदिराला पण पूर्ण सुंदर असं डेकोरेशन केलं होतं लाईटिंगने. मग असंच पुढे आलो आम्ही आणि रात्रीचा खूप उशीर झाला होता.
आम्हाला चरोली यात्रेतून यायला उशीर झाला. आणि मग हे हे बघा बिट्टूची खरेदी. हे बिट्टूने घेतले चऱ्होली यात्रेतून ते भोंगा मोठा, हे गॉगल त्याचे आणि हे स्पिनर घेतले. स्पिनर तर सोडायचाच नाही रोजचा, त्याला खूप आवडतं स्पिनर सर्वात जास्त. आणि गॉगल रात्रीचं पण घालून बसतो आणि दिवसा पण घालून असतो. आणि याने तर काय हैराणच केलं आहे आम्हाला, कर्ण कर्कश आवाज. लहान आहे त्याला आवडतं असं आणि लहान मुलं सर्वांनाच आवडतं. आता नाही करणार तर तो कधी करणार नंतर. चऱ्होली बुद्रुक यात्रा ही तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमचे ब्लॉग असेच पाहत राहा. आता बिट्टूचे एक्झाम आले आहे त्यामुळे ब्लॉग कमी येत आहे, त्यानंतर तुम्हाला भरपूर ब्लॉग मिळतील. तर चला पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away. As you fade away.